सांगली सिव्हिल हॉस्पिटल समोरील रस्त्यावर साचलेले पाणी हा प्रश्न नागरिकांसाठी दिवसरात्र डोकेदुखी ठरत आहे. पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा न झाल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात साचलेले पाणी ये जा करणाऱ्या रुग्ण, नातेवाईक व सर्वसामान्य नागरिकांसाठी अडथळा ठरत आहे. रुग्णवाहिका व इतर वाहनांना देखील पाण्यातून मार्ग काढावा लागत आहे. रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून चालताना पाय घसरून पडण्याच्या घटना तसेच चिखलामुळे होणारा त्रास यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. विशेष म्हणजे हे ठिकाण आरोग्य सुविधांचे केंद्र असूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसत आहे. आरोग्य सेवेसाठी येणाऱ्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना अशा स्थितीतून प्रवास करावा लागणं हे अत्यंत दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली आहे. नागरिकांनी महापालिका वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. साचलेल्या पाण्याचा त्वरित निचरा करावा, रस्त्याची स्वच्छता व दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. प्रशासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे, अन्यथा जनतेचा उद्रेक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी शाहरुख शेख, नकाश नाशिककर, स्थानिक नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी शाहरुख शेख. या सिव्हिल चौकात 2 नंबर गेटला पूर्ण पाणी असं पावसाचं थांबलेलं आहे. त्याच्यामुळं काय होते, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भरपूर त्रास होतोय. त्यामध्ये लोकांना, आतल्या सिव्हिलच्या नातेवाईकांना जे ॲडमिट आहेत ते लोक, त्यांना येण्या जाण्यासाठी एवढा प्रॉब्लेम होतोय की यांना येण्या जाण्यासाठी रस्त्यावरनं जाताना गाड्यावर तुझ्या अंगावर पाणी उडते, भरपूर ॲक्सिडेंट होतात तिथे. त्यांना नगरपालिकेला आम्ही 10 वेळा अर्ज देऊन 10 वेळा त्यांना सांगून तरी पण ते त्याच्यावर लक्ष देत नाही आहेत. आता हा पाणी कित्येक वर्ष झाले तर थांबतोय. एक 10 मिनटं अर्धा तास पाऊस पडला तरी तर पाणीच असतोय. त्यात येण्यासाठी जाण्यासाठी लोकांना भरपूर त्रास होतोय. ह्याच्यासाठी नगरपालिकेने ह्याच्यावर काही तर विचार करून हा पाणी सगळं कुठं तर घालवण्याचा प्रयत्न करावा. कुठले तर ह्याच्यात ड्रेनेजचं सप्लाय देऊन ह्या पाणी सगळं काढावा, नाहीतर पूर्ण रस्ता करावा. हा रस्ता एवढा खड्डा मोठा झाला आहे की येता जाता गाड्या लोकांना माहीतच पडत नाही की हा पाणी किती आहे आणि खड्डा किती आहे. येता जाता लोक दररोज कमीत कमी 4-5 जण इथं ॲक्सिडेंट होतात, पडतात. सिव्हिलला लोक इथं हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी येतात, त्या ॲक्सिडेंट ॲडमिट होण्यासाठी येतात, हे तर आम्हाला कळत नाही.
सिव्हिलजवळ कमीत कमी 25 वर्ष काढले आणि आतापर्यंत 2 नंबर गेटला ते पाण्याची अवस्था आहे. जरा जर पाऊस पडला तर पाऊस इथनं पाणी इथनं जात नाही. आणि किती वेळा तर सांगितलं, आयुक्त किती जर येऊन बदली होऊन गेले. आता जे आयुक्त आहेत ते एक नंबर आयुक्त आहेत. मग तिने निर्णय घेऊन
कलर पाहिजे तुम्हाला?
या पाण्याचा निचारा करावा अशी आमची अपेक्षा आहे.
10 रुपयाला एक कलर आहे.
आणि सिव्हिल हॉस्पिटल असल्यामुळं इमर्जन्सी पेशंट मोटरसायकलून येतात, बाईक स्लिप होऊन, गाडी स्लिप होऊन किती वेळा झालेलं असते. आम्ही स्वतःहून खांद्यावरून घेऊन पेशंटला नेऊन व्यवस्था केलेली असते. याबद्दल महानगरपालिकेनं होताल तेवढं लवकर आयुक्तांनी निर्णय घेऊन हे पाण्याचा निचारा करावा अशी आमची अपेक्षा आहे.